महाराज म्हणतात, माझी या जातीचे मज भेटो कोणी, आवडीची धनी फेडावया. मग विचारू माझ्या जगद्गुरु तुकोबारांना आपण प्रश्न, महाराज सर्वसामान्य माणसं जी जात मानतात ती जात तुम्ही मानता? जगद्गुरु तुकोबाराय उत्तर देतात, लेका वैष्णवाची कधी जात मानल्या जात नाही आणि जो वैष्णवाची जात मानतो त्याला नरकाशिवाय दुसरी जागा नाही. वैष्णवांचे जाती माणीजे आपण, अधम भोगील दुःख पाशा. जो वैष्णवाची जात मानतो त्याला नरकाशिवाय दुसरी जागा नाही. मग महाराज तुम्हीच म्हणता माझी या जातीचे मज भेटो कोण, आणि तुम्हीच म्हणता वैष्णवाची जात मानल्या जात नाही, याचा नेमकं काय अर्थ आहे? तर जगद्गुरु तुकोबाराय उत्तर देतात, काय? माझी या जातीचे मज भेटो कोणी, जातीचे म्हणजे माझ्या विचाराची माणसं मला मिळावी. विठाला विठाला. जात म्हणजे तुम्ही आम्ही मानतो ती जात नाही. महाराज म्हणतात जातीचे म्हणजे माझ्या विचाराची, माझ्या विचाराची माणसं मला मिळावीत. प्रत्येक माणसाला असं वाटत असतं, जो वारकरी आहे त्याला असं वाटत असतं मला माझ्या विचाराची, वारकरी संप्रदायाची माणसं मिळावी, नाही का? जो राजकीय क्षेत्रामध्ये त्याला असं वाटत असतं मला माझ्या राजकारणातली माझ्या विचाराची माणसं मला मिळावीत. जो एखाद्या सामाजिक कार्यामध्ये असेल, धर्माच्या कार्यामध्ये असेल, त्याला असं वाटत असतं की मला माझ्या विचाराची माणसं मिळावीत. मग जगद्गुरु तुकोबारांना सुद्धा हाच हीच इच्छा भगवंताकडे व्यक्त केली की मला माझ्या जातीची माणसं मिळा मिळावीत. मग विचारू माझ्या जगद्गुरु तुकोबारायांना, महाराज तुमच्या जातीची माणसं नेमकं कोण आहे? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, अरे ज्याला हरी अंतरापासून आवडतो ती माझ्या जातीची माणसं आहे.
आवडे जाहरी अंतरापासून, आवडे जाहरी अंतरापासून,
हो आवडे जारे अंतरापासून, आवडे जारे अंतरापासून,
आवडे जारे अंतरापा आवडे जारे अंतरापासून,
हे आवडे जारे अंतरापासून, आवडे जारे अंतरापासून.
ऐसे याचे मने अर्थ माझे, ऐसे याचे मने अर्थ माझे, आवडे जारे अंतरापासून, आवडे जारे अंतरापासून.
ऐसे याचे मने अर्थ माझे, ऐसे याचे मने अर्थ माझे गव पंडित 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 आवडे जारे अंतरापासून
आवडे जारे अंतरापासून
आवडे जा हरी अंतरापासून ऐसे याचे मनी अर्थ माझे ऐसे याचे मनी अर्थ माझे ऐसे याचे मनी अर्थ माझे आवडे जा हरी
अंतरापासून
ऐसे याचे मनी
अर्थ माझे
ऐसे याचे मनी अर्थ माझे
ऐसे याचे मनी
अर्थ माझे.
महाराज म्हणतात ज्याला हरिअंतरापासून आवडतो ती माझ्या ज्या जातीची माणसं आहेत. कारण अनेक माझ्या जातीची माने माणसं अनेक भिन्न भिन्न प्रदेशात राहतात. कारण एखाद्या घरामध्ये एखाद्या घरामध्ये आपल्याला एका जातीचे एका विचाराची माता पुत्र पाहायला मिळतात, तर एखाद्या घरामध्ये भिन्न जातीची म्हणजे भिन्न विचाराची माता पुत्र पाहायला मिळतात. एखाद्या घरात एका जातीचे बंधू त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, तर एखाद्या घरामध्ये भिन्न विचाराची बंधू आपल्याला पाहायला मिळतात. एखाद्या घरामध्ये एका विचाराचे पिता पुत्र पाहायला मिळतात, तर एखाद्या घरामध्ये भिन्न विचाराची पिता पुत्र आपल्याला पाहायला मिळत असतात. एखाद्या घरात एका जातीचे बंधू, तर एखाद्या घरात इतभर जमिनीसाठी भांडणारे ते बंधू आपल्याला पाहायला मिळत असतात. बरं का? तर आज आपण तुम्ही जर त्या ठिकाणी कोर्टात गेलात ना दादा, तर त्या कोर्टात गेल्यानंतर तुम्हाला एक पाहायला मिळेल, बाकीची भांडणं कमी आणि त्या जमिनीच्या वादावरून जास्त भांडणं कोर्टात पाहायला मिळतात. सक्के भाऊ पक्के वैरी बनतात, नाही का? सक्के भाऊ पक्के वैरी बनतात. कशा करता? तर त्या इतभर जमिनीसाठी, इतभर जमिनीसाठी आपण एकमेकाशी वैर करत असतो दादा. पण मी सांगेल ना तुम्हाला, नका हो एकमेकाशी वैर करू, कारण वैर केल्यानं तुम्हाला कधीच काही मिळणार नाही. मनुष्य जन्म एकदाच आहे, सगळ्याशी प्रेमानं जगा, प्रेम द्या, प्रेम घ्या, नक्कीच प्रेम प्रेम मिळाल्याशिवाय राहणार नाही. हात जोडून विनंती करेन दादा, कोणाशी वैर करू नका. एक कवयित्री सुंदर सांगून गेला, ऐका. वैर करू कोणाशी राग धरू कोणाचा, वैर करू कोणाशी राग धरू कोणाचा, माझ्या भावा बहिणीनो माझ्या भावा बहिणीनो तोल सांभाळा मनाचा, तोल सांभाळा मनाचा, वैर करू कोणाची, राग धरू कोणाचा. वैर केल्यानं काहीच मिळणार नाही. म्हणून भावानं बहिणीनं समाजात प्रत्येकानं आपण प्रेम द्या, प्रेम घ्या, प्रेम मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हात जोडून विनंती असेल, महाराज म्हणतात माझ्या जातीची माणसं मला मिळावी ज्यांना हरिअंतरापासून आवडतो, ती माझ्या जातीची माणसं आहेत, त्यांना भेटण्याकरता माझा जीव कासावीस होतो. तया लागी जीव होतो कासावीस, पाहातील वासनयन. हे महाराज म्हणतात, कारण माझे डोळे सारखे त्यांना भेटण्याची वाट पाहतोय, माझ्या जातीच्या माणसांना भेटण्याची वाट पाहतायत आणि त्यांना भेटण्याकरता माझा जीव कासावीस होतो. मग विचारू माझ्या जगद्गुरु तुकोबारायांना, महाराज त्या तुमच्या जातीच्या लोकांना भेटल्यानंतर, ज्यांना हरिअंतरापासून आवडतो त्या लोकांना भेटल्यानंतर, ज्यांना भेटण्याकरता तुमचा जीव कासावीस होतो अशा माणसांना भेटल्यानंतर तुम्हाला काय मिळेल? तर त्याचंच उत्तर महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये
सफल हा जन्म होईना तोने, सफल हा जन्म होईल ते तो,
सफल हा जन्म होईल ते तोने, सफल हा जन्म होईल ते तो,
सफल हा जन्म होईल ते तोने, सफल हा जन्म होईल ते तोने,
सफल हा जन्म होईल ते तोने, सफल हा जन्म होईल ते तोने.
हो देता लिंगण वैष्णवाचे, देता लिंगण वैष्णवाचे, आवडे जारी अंतरापासोनी, आवडे जारी अंतरापासोनी,
आवडे जारी अंतरापासोनी, आवडे जारी अंतरापासोनी,
अंतरापासोनी.
सफळ हा जन्म होईल येथोनी देता आलिंगन वैष्णवांची. मला माझ्या जातीची माणसं मिळाल्यानंतर माझा जन्म सफल होईल. ज्यांना हरी अंतरापासून आवडतो ती माणसं मला भेटल्यानंतर माझा जन्म सफल होईल. ज्यांना भेटण्याकरता माझा जीव कासावीस होतोय त्यांना आलिंगन दिल्यानंतर माझा जन्म सफल होईल आणि तोच दिवस माझ्याकरता सुदिन सोहळा असेल. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे तो दिना तुची सोहळा, तुका म्हणे तोची सुदिन.
पार खुमाये
पार कुमाई
विठोबार
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
माई आवडो पर खुमाई, आवडो पर खुमाई, आवडो पर खुमाई, पर खुमाई, आवडो पर खुमाई.
रखुमाई,
विठोबा रखुमाई.
स्त्रीभ्रूण हत्या थांबवा. आणि खरंच तुम्ही हिंदू म्हणून जर जगत असाल तर आपल्या गोठ्यात एक तरी गावरान गाय आणि दारात तुळशी वृंदावन बांधा. दादा सांगून जाईल तुम्हाला, जीवनात आई वडिलांची सेवा करा. ज्याला हात नाही त्याला विचारा त्या हाताचं दुःख काय आहे, ज्याला पाय नाही त्याला विचारा त्या पायाचं दुःख काय आहे, ज्याला डोळे नाही त्याला विचारा त्या डोळ्याचं दुःख काय आहे, आणि ज्याला आईबाप नाही ना त्याला विचारा त्या आईबापाचं दुःख काय आहे. सांगतील ना दादा तुम्हाला काय असते ती आई. बाजीतलं मीठ, पहिलं विद्यापीठ आणि हक्काचं व्यासपीठ असते दादा ती आई. पावसाच्या धारा आणि मायेचा उभार असते दादा ती आई. असल्यावर कळत नाही आणि नसल्यावर मिळत नाही. डोंगराड गेलेला सूर्य तुम्हाला परत दिसेल, पण एकदा मातीत गेलेले आईबाप कधी पुन्हा दिसणार नाहीत. म्हणून हात जोडून विनंती आहे, नका ना चारीधाम यात्रा करत फिरू, आपल्या आई वडिलांची सेवा करा, त्याच्यातच चारीधाम घडल्याशिवाय राहणार.
तिने न जावे तीर्थासी, तेने न जावे
तीर्थासी, तेने न जावे तीर्थासी, तेने न जावे.
माया बापे वरतासे, तेने न जावे
माय बाप केवळ काशी, तेने न जावे तीर्थासी. नाही का? आई वडील आपल्या करता जर काशी असेल तर आपण त्या ठिकाणी तीर्थयात्रा करण्याची गरज नाही. काय असते दादा ती आई? ऐकायची तुम्हाला काय असते ती आई? असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही दादा. काय असते ती आई ऐकायचंय तुम्हाला? एक घडलेली घटना आहे, मी सांगून जाईल तुम्हाला, ऐका. काय असते दादा ती आई? एका बाईचं लग्न झालं दादा, आणि लग्न झाल्यानंतर दोन वर्ष संसार सुखाचा चालू होता. आणि सुखाचा संसार करत असताना त्या आईला त्या ठिकाणी एक मुलगा जन्माला आला. ऐका बरं, प्रपंच सुखाचा चालू होता, एक बाळ जन्माला आलं त्यांच्या घरामध्ये. बाळ तीन महिन्याचा असताना त्या बाईचा नवरा, त्या बाळाचा बाप या जगाचा निरोप घेऊन निघून गेला दादा. काय असते ती आई ऐका, मी तुम्हाला सांगणार आहे. त्या बाळाच्या बापानं जगाचा निरोप घेतला. आई रडत होती, पण रडत रडत तिनं तिच्या बाळाकडे पाहिलं आणि त्या आईनं विचार केला, आता मी जर रडत बसले तर माझ्या बाळाकडे कोण पाहिल? तीन महिन्याचं माझं बाळ आहे, तीन महिन्याचं माझं बाळ आहे, माझ्या बाळाकडे त्या ठिकाणी कोण पाहिल? म्हणून त्या आईनं त्या ठिकाणी अश्रू आवरले आपल्या बाळाकरता. त्या आईनं अश्रू आवरले दादा, आणि ती आई मुलाकरता काबाड कष्ट करू लागली. मुलगा मोठा मोठा होऊ लागला. मुलगा पहिलीला शाळेत गेला, मुलगा दुसरीला शाळेत गेला, मुलगा तिसरीला शाळेत गेला. पाहता पाहता मुलगा बारावीला गेला आणि बारावीच्या नंतर मुलगा पदवीच्या शिक्षणाकरता पुण्याला गेला. ऐका बरं, ती आई सांगेल मी तुम्हाला. मुलगा पुण्याला गेला, पदवीच्या शिक्षणाकरता मुलाकरता पैसा कमी पडू लागला. ती आई रोज लोकाच्या रणात कामाला जायची, मुलाकरता पैसे घेऊन यायची. त्या बाळाला एक रुपया त्या आईनं कधी कमी पडू दिला नाही महाराज. मुलगा पदवीच्या शेवटच्या वर्षाला होता, पैसा कमी पडू लागला. आईला काय करावं कळेना. आईनं दोन तीन एकर जमीन होती ती विकून टाकली दादा. मुलाकरता काबाड कष्ट करत होती. योगायोग असा झाला, त्या आईचं दैव चांगलं, त्या मुलाला नोकरी लागली, मुलगा इंजिनियर झाला. आणि मुलगा घरी आला आणि आईला म्हणू लागला, आई आजपर्यंत तू कष्ट केलेस ग, मी बसून खाल्लं.
उद्यापासून मी कष्ट करणार आणि तू बसून खाणार. योगायोग असा झाला, मुलाला मुंबईला नोकरी लागली होती. योगायोग असा झाला, त्या मुलाला बायको सुद्धा इंजिनियर मिळाली, मुलगाही इंजिनियर आणि बायकोही इंजिनियर. हे सगळं कुटुंब मुंबई सारख्या शहरामध्ये राहू लागलं. पण ऐका ना दादा, ती आई मुलाकरता त्या ठिकाणी काबाड कष्ट करत होती, रात्रंदिवस काम करत होती. त्या आईला काहीतरी त्या योगानं त्या आईला टीबीचा आजार झाला. ऐका बरं, ती आई सांगेल मी तुम्हाला. आईला टीबीचा आजार झाला. आईला रोज दिवसभर खोकला येत नसायचा, संध्याकाळच्या वेळेला खोकला येत असायचा. ऐका बरं, संध्याकाळच्या वेळेला त्या आईला झोपली की मग खोकला यायचा. आईला खूप खोकला यायचा. अनेक दवाखाने फिरून झाले, अनेक मोठमोठे हॉस्पिटल दाखवून झाले, पण आईचा खोकला थांबायला तयार नव्हता. एक दिवस त्या मुलाची बायको कामावरून घरी आली आणि आपल्या नवऱ्याला बोलून घेतलं, का हो, मी रोज दिवसभर कंपनीत काम करत असते, मी दिवसभर खूप थकत असते आणि मला संध्याकाळच्या वेळेला आराम करायचा असतो, तर तुमची आई रात्रभर खोकत असते, माझा आराम होत नाही. एक तर या घरात तुमची आई राहील, नाही तर मी राहील. त्या बायकोनं त्या मुलाला सांगितलं, एक तर या घरात मी राहील, नाही तर तुमची आई राहील. त्या मुलाच्या डोळ्यामध्ये खळकन पाणी आलं आणि त्या मुलानं सांगितलं, वेडे, माझ्याकरता माझ्या आईनं रात्रंदिवस काबाड कष्ट केले ग, हाडाचं काडे रक्ताचं पाणी करून माझी आई रात्रंदिवस माझ्याकरता कष्ट करत होती आणि तू सांगते एक तर या घरात मी राहील, नाही तर तुमची आई राहील. महाराज, त्या मुलाचे अश्रू थांबेना झाले. आईनं हे सगळं पाहिलं होतं. मुलानं आपल्या त्या बायकोनं सांगितलं, एक तर आई राहील नाही तर मी राहील, ठरवा तुम्हाला काय करायचं ते. मुलानं त्या आईच्या हाताला पकडलं आणि त्या मुलानं सांगितलं, आई आपण दोन मिनिटात बाहेरून जाऊन येऊ. ऐका दादा, ती आई सांगेल मी तुम्हाला. मुलानं आईच्या हाताला पकडलं, शेजारी घनदाट जंगल होतं. मुलगा त्या आईला घेऊन त्या जंगलामध्ये शिरला. रस्त्यानं चालत असताना आई बघत होती जंगल घनदाट आहे. त्या आईनं झाडाचा पाला तोडावा आणि खाली टाकावा, झाडाचा पाला तोडावा आणि खाली टाकावा. मध्यभागी जंगलामध्ये गेल्यानंतर त्या मुलानं आपल्या आईचा हात सोडला आणि त्यानं सांगितलं, आई मी दोन मिनिटात जाऊन येतो. असं म्हटल्यानंतर आईनं त्या मुलाचा हात पकडला आणि सांगितलं, का रे, माझ्या उदरातून जन्माला आलेला तू आणि तू मला सांगतो मी दोन मिनिटात जाऊन येतो. राजा जा, पाठीमागा येऊ नको, जा तू जा. पण जात असताना जंगल घनदाट आहे, मी त्या ठिकाणी रस्त्यानं झाडाचा पाला तोडून खाली टाकलेला आहे, तू जा, अरे वन्य प्राणी तुला खातील, जंगल घनदाट आहे, जात असताना त्या पाल्यावरून जा, कारण वन्य प्राणी तुला खाल्ल्याशिवाय राहणार नाही, सुखरूप जंगलाच्या बाहेर पडशील. दादा, हे आईचं अंतःकरण आहे. म्हणून हात जोडून विनंती असेल, जीवनात काही करता आलं तर करा, नाही करता आलं तर करू नका. मी सांगून जाईल तुम्हाला, आज सध्या व्हॉट्सअप फेसबुक मीडियाच्या द्वारे एक एका मुलीना असा प्रश्न, एका मुलीना असं उत्तर दिलं की प्रत्येक मुलीला जर आई वडील सांभाळण्याचा अधिकार मिळाला असता तर महाराष्ट्रात एक सुद्धा वृद्धाश्रम पाहायला मिळाला नसता. पण नका ना टाळ्या वाजू, त्या मुलीला जाऊन माझं एक उत्तर द्या. अगं बाई, प्रत्येक मुलीना आई वडील सांभाळण्यापेक्षा प्रत्येक सुनेनं जर सासू सासरे सांभाळले तर त्याही पेक्षा एकाही वृद्धाश्रम तुम्हाला महाराष्ट्रात पाहायला मिळणार. म्हणून हात जोडून विनंती आहे, आईची सेवा करा, वडिलाची सेवा करा, श्रीभूण हत्या थांबवा. आणि तुम्ही हिंदू म्हणून जर जगत असाल तर गोठ्यात एक तरी गावरान गाय आणि दारात तुळशी वृंदावन बांधा आणि आमच्या मुरली नानासारख्या माणसामागे सतत खंबीरपणे उभे राहत चला, नक्कीच धर्माचं कार्य आणखी जोमानं घडल्याशिवाय राहणार नाही. दादा, या ठिकाणी आपल्या गावामध्ये एवढं मोठं कार्य घडून आणणं सोपं नाही, नाही का? आज तुम्हाला वाटत असेल की नाना करतायत, नानाच्या ओळखी आहेत म्हणून करतायत, नाही का? पण सोपं नाही दादा. ओळखी असू द्या, पण जेवढे कष्ट या कामामध्ये घ्यावे लागतात ना तेवढे कष्ट कुठंच घ्यावे लागत नाही. धर्माच्या कार्यामध्ये सगळे भेटत असतात, सगळे भेटत असतात, हौशे नवशे नाही का, सगळे भेटत असतात, पण त्यांनाही तोंड देऊन पुढे जाण्याचं काम नानासारखी माणसं करत असतात. म्हणून दादा तुम्ही सगळे खंडाळाकर मंडळी, त्याचबरोबर शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते मंडळी नानाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहात आणि नाना सुद्धा तेवढे जोमानं त्या ठिकाणी कार्य करत आहेत. म्हणून असे धर्माचे कार्य त्या ठिकाणी घडत असतात. मी सांगून जाईल, मासाहेब मीनाताई बाळासाहेब ठाकरे या सुद्धा महाराष्ट्रामध्ये जसं सिंधुताईंनी काम केलं ना, त्याच्याही पेक्षा आधी त्या चांगलं काम करत होत्या. प्रत्येकाला अंतःकरणातून देणारी माया त्या आईच्या जीवनातून घडत होती, बरं का? प्रत्येकाला आपल्या जवळ, प्रत्येक जण माझा मुलगा आहे या नात्यानं आई साहेब वागवत होत्या आणि म्हणूनच त्या आईचे आज कार्यक्रम महाराष्ट्रात व्हायला सुरू झालेला आहे.
झालेली सेवा आज कीर्तनाकरता सुंदर गायक वादक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सुंदर गायनाचार्य मंडळी, गावातील सर्व खंडाळा गावातील ग्रामस्थ मंडळी, सर्व टाळकरी भजनी मंडळ, त्याचबरोबर महाराज राजेंद्र महाराज दहिवालकर नाही का, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही खूप खूप धन्यवाद. आता गावातील सर्वच टाळकरी भजनी मंडळ, सर्वांचं नाव काय मला ज्ञात नाहीत, पण तुम्ही सर्वजण या ठिकाणी कीर्तनाकरता उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. तरुण वर्ग सुद्धा या ठिकाणी टाळ घेऊन उभा आहे, जोरदार टाळ्या वाजवा. तरुण वर्ग आज या ठिकाणी उतरायला तयार नाही, पण आपल्या गावातील एवढे तरुण मुलं टाळ घेऊन उभे आहेत नाही का. आपल्या गावातील तो अभिमान आहे नाही का. सर्व सुंदर तरुण मंडळी असेल, त्याचबरोबर ज्यांनी मृदंग वाजवण्याकरता सुंदर साथ दिली असे आमचे महाराष्ट्रातील नामवंत मृदंगाचार्य सचिन महाराज मापारी, जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा दादा. सुंदर साथ दिली आणि कीर्तनाकरता आम्ही चार दिवसापासून आम्ही रोज एकमेकाला फोन होते आमचे नाही का, महाराज तुम्ही कधी येणार आहात, किती वाजता येणार आहात. सगळ्यांचं महाराजां महाराजांवर अत्यंत प्रेम असणारे आमचे सचिन महाराज मापारी आणि माझे मिस्टर आणि ते दोघं चांगले जवळचे मित्र नाही का. त्याचबरोबर सुंदर त्यांनी मृदंग वाजवण्याकरता साथ दिली. महाराज तुमच्याबद्दल एक बोलेल, ऐकाल का ऐकाल ना? हा. जब आप बजाते हैं मृदुंग तो पूरी दुनिया हो जाती है दंग. जब आप बजाते हैं मृदुंग तो पूरी दुनिया हो जाती है दंग. मैंने इधर उधर देखा तो भगवान श्याम सुंदर नाचते हैं राधे के संग. सुंदर साथ दिली त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर माझे पतिराज आदरणीय हरिभक्तपरायण नकुल महाराज जाधव ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर आमचे महाराजांचे मित्रमंडळी सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत नाही का. त्यांचे सुद्धा आम्हाला चार दिवसापासून फोन होते, येता जाता आमच्याकडे येत चला नाही का. आमचे महाराज दादाभाऊ महाराज कदम ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही खूप खूप धन्यवाद. त्यांच्या आई साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर सुंदर या ठिकाणी तुम्ही सर्वजण कीर्तनाकरता उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर आपण ज्यांच्या माध्यमातून सगळ्यांच्या यूट्यूबला दिसणार आहोत असे मराठी तडक्याचे त्या ठिकाणी सर्व कॅमेरेकर मंडळी, त्यांनाही खूप खूप धन्यवाद. तुम्ही सुद्धा सुंदर साथ दिली. गजर हरिनामाचा आणि मराठी तडका दोनही चॅनलची मी खूप खूप आभारी आहे. असंच तुमचंही आम्हाला सहकार्य राहू द्या. त्याचबरोबर मुरली नानाने परत मला एकदा या ठिकाणी बोलवलं आणि तुमची सगळ्यांची सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल नानांना पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. आणि नानांच्या ताईसाहेब सुद्धा खूप सुंदर साथ देतात दादा. पत्नी जर खंबीर मागे उभे असेल तर माणूस त्या ठिकाणी कोणत्या क्षेत्रात मागे पुढे पाहत नाही. त्या नानांच्या ताई त्या सुद्धा या ठिकाणी खूप म्हणजे योगदान त्यांचं या कार्यक्रमाकरता आहे, त्यांनाही खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर ज्यांनी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवला अशी साऊंड सिस्टीम वैजापूर तालुक्याचं भूषण आमचे विकीदादा भवसार, त्यांनाही खूप खूप धन्यवाद. टाळी वाजून स्वागत करा दादा.
सुंदर साथ दिली त्याबद्दल त्यांनाही खूप खूप धन्यवाद. झालेली सेवा आई जगदंबेच्या चरणी, माझ्या आई वडिलांच्या चरणी, मासाहेब मीनाताईंच्या चरणी, त्याचबरोबर माझ्या पतिराजाच्या चरणी समर्पित करेल आणि याच ठिकाणी सेवेला पूर्ण विराम देईन. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका.